ग्राम महसूल अधिकारी राजाराम जाधव यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याची मागणी. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागानं दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी जारी केलेल्या परिपत्रकानुसार सर्व शासकीय कार्यालयांना प्रत्येक सोमवारी दुपारी तीन ते पाच या वेळेत नागरिकांना आवश्यक अभिलेख उपलब्ध करून देण्याचे आदेश आहेत. मात्र कोरोची येथील ग्राम महसूल अधिकारी राजाराम जाधव हे नागरिकांना माहिती देण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप आहे. मीना संधी यांनी करोची ग्राम महसूल कार्यालयात लेखी अर्जाद्वारे तसेच प्रत्यक्ष उपस्थित राहून संबंधित अभिलेख पाहण्याची विनंती केली होती. मात्र महस- ग्राम महसूल अधिकारी श्री जाधव यांनी अभिलेख उपलब्ध करून न देता टाळाटाळ केली. सोमवारी कार्यालयात संपर्क साधल्यावर श्री जाधव यांनी सौ संधी यांना अपमानास्पद वागणूक देत माहिती देण्यास नकार दिला असा आरोप करण्यात आलाय. श्री जाधव यांनी शासनानं त्यांना दिलेल्या अधिकारांचा गैरवापर करून कर्तव्यात कसूर केली आहे. तसेच महाराष्ट्र शासन परिपत्रक दिनांक पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नुसार हालचाल रजिस्टरमध्ये योग्य नोंदी न करता जबाबदारीत हलगर्जीपणा दाखवलाय. या प्रकरणी श्री राजाराम जाधव यांच्यावर महाराष्ट्र सेवा व शिस्त अधिनियमातील तरतुदीनुसार शिस्तभंगाची योग्य ती कारवाई करावी अशी मागणी लेखी निवेदनाद्वारे प्रांत कार्यालय, उपविभागीय अधिकारी इचलकरंजी तसेच जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्याकडे करण्यात आली आहे. विशाल क्रांती वृत्तसेवा, इचलकरंजी.